यांच्याकडून डायव्हर कोण आता प्रकाश डायव्हर यांना पाचशे रुपयाचे बक्षीस मेडिकल आणि समावेश करीत शिवत्या यांच्याकडून पण प्रकाश यांना तीनशे रुपयाचं बक्षीस आणि समावेश या ठिकाणी दोनशे मनापासून बनवत या ठिकाणी सर्वात अमोल गायकवाड यांचा आता हरण्यात पळाला सातारा एक्सप्रेस अधिकारी सामाजिक धन्यवाद गाड्या सुटल्या डायव्हरला पास गाड्या सुटल्या तीस सुटल्या या माझ्या आणि तीस माझ्या लढा चा गाडी सुंदर अशा गाड्याने सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी बोड्या सुंदर अशी गाडी पटेल रणवीर राहुलबाई पाटील हरवली करांचा नथोर आणि त्यांच्याबरोबर लता पाटील झरेकरांचा पाकव्या अतिशय सुंदर अशा गाडीचा डायव्हर आहे अच्छुत डायवर लिफ्रेकर शमा ड्रायव्हरने आता सुंदर गाडी मला ही पावली हभी दादा कोकादा यांच्याकडनं पाचशे इनामा तो मालकाकडनं घेत आहे या ठिकाणी उदय अण्णा जाधव यांच्याकडनं प्रकार डाव यांचा यांना पाचशेचा इनामा आहे तो अण्णा तुम्हीच द्या आणि सभा करताना या ठिकाणी तीनशेचा इनामा आहे मनपूर्वक धन्यवाद